यानंतर आपल्यापैकी कोणी अजून समोर बसलेल्या सेवानिवृत्त सेवकांपैकी कोणी मनोगत व्यक्त करणार आहे का?
नमस्कार, मी अविनाश शेलकर, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक या पदावरून आज वयपरत्वे सेवानिवृत्त होत आहे. सर्वप्रथम सगळ्या आदरणीय व्यासपीठ तसेच माझ्याबरोबर सगळे सेवानिवृत्त होणारे सर्व कर्मचारी, अधिकारी तसेच त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी या सर्वांना ही दीपावली दिवाळीच्या या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझी महानगरपालिकेमध्ये 30 वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. मी सेवेत काम करत असताना पठाण साहेब, फड साहेब, केंद्रे साहेब, परवा क्रिकेट त्यांच्याबरोबर खेळलो आम्ही नेहरू स्टेडियमवर. LBDची आमची टीम होती आणि साहेबांची आणि आमची टीम समोरच होती, तर मी चेअरअप करायला तिथं हजर होतो. पवार साहेब आमचे प्रेसमध्ये असताना मागची 2001ची जनगणना त्यांच्या तिथं कार्यकाळात आम्ही तिथं पूर्ण केली. असे बरेच अनुभव आहेत. विशेषतः पठाण साहेबांवर काम करताना पठाण साहेबांचा एक स्वभाव असा होता, पठाण साहेबांचं भले कामाला वेळ लागेल पण काम ते बिनचूक आणि अचूक व्हायला पाहिजे ही त्यांची खासियत होती. भले किती ते समोर काही बोलतील परंतु त्यांचा मायाचा हातच कायम सेवकांच्या पाठीवर फिरलेला आम्ही पाहिलेला आहे. असे भरपूर अनुभव आहेत. माझ्याबरोबरचे काही अधिकारी आमच्या अगोदरच माझे जवळचे सगळे सेवानिवृत्त झालेले आहेत. इथं आम्ही तळजाईला भेटणारे आमचे सेवक मित्रबंधू इथं पण हजर आहेत. त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो. सेवानिवृत्ती हा क्षण असा असतो की मॅडमनी बोलल्याप्रमाणे एका डोळ्यामध्ये हसू आणि एका डोळ्यामध्ये आनंद अश्रू, आनंद अश्रू आणि अश्रू हे दोन मिलन या ठिकाणी झालेलं असतं. या दोघांचा संगम या काही ठराविक क्षणालाच आपण अनुभव, त्यातला हा एक क्षण आहे. कारण का आपली दोन कुटुंब असतात, एक घरचं कुटुंब आणि एक इथं कुटुंब. आपल्या जे कामावर आपण जे 8-10 तास या ठिकाणी घालवले असतात, हे एक आपलं एक वेगळं कुटुंब असतं आणि आजपासून आपण ह्या कुटुंबाला मुकणार असतो. तर याचा सर्वात मोठा उद्यापासून आपण या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये परके होणार ही भावना मनामध्ये असती, एवढी मी माझी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
व्यक्त केलीत की मी उद्यापासून आम्ही परके होणार आहोत, पण कुठल्याही आईला तिची लेकरं कधी परके होत नाहीत आणि म्हणूनच ही माता म्हणून तर तुम्हाला तर म्हणजे खरं तर वैद्यकीय सेवा आणि अजूनही काही माध्यमातून तुम्ही ते कायम येणारच आहात. आणि म्हणून अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत, दोन दिवसांची नाती. तुमचं केलेलं कार्य, तुमचं स्वभाव, तुमचा व्यवहार, इतरांप्रती असणारी तुमची कृतज्ञता, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांच्या आठवणीत निश्चित राहणार आहात. यानंतर आज आपण प्रमुख पाहुण्या म्हणून आमंत्रित केलेल्या आपल्या पुणे महानगरपालिकेच्या विधी अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या निशा मॅडमसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या देऊया. हा ठीक आहे, ह्याचा आवाज चांगला आहे. असं मग मध्येच.
व्यासपीठावरील मान्यवर पठाण साहेब, केंजळे साहेब, फड साहेब, अजित साहेब आणि पवार साहेब आणि आपण सगळे. आजचा खरं तर हा कार्यक्रम, जसं सगळ्यांनीच आता सांगितलं, आसू आणि हसू एकाच वेळी, तर हा त्यातलाच एक आपण अनुभव घेतला आताच 2 मिनिटापूर्वी, जेव्हा पठाण साहेबांनी माईक घेतला असं वाटत होतं, म्हणजे ते बसले होते त्यावेळी वाटत होतं की ते खूप काही बोलतील, त्यांचे काही अनुभव आपल्याला शेअर करतील. त्यांनी पण ठरवलं असेल की मला असं उद्देशून बोलायचं आहे, माझे काही अनुभव शेअर करायचे आहेत, आपल्या भावना व्यक्त करायच्या आहे महानगरपालिकेच्या प्रती. हाच एक क्षण असतो की आपण फॅमिलीबद्दल पण काहीतरी अशा ठिकाणी बोलतो, परंतु ज्या भावना त्यांच्या आपण बघितलं की त्या कंट्रोल झाल्या नाही आणि ते खूप काही सांगून गेले न बोलता. ते न बोलता जे सांगणं होतं ते मला असं वाटतं प्रत्येकाला तेच सांगायचं होतं आपल्याला. बरेच जण आपण सगळेच काही बोलू शकत नाही किंवा स्टेजवर आपल्याला वेळेची कमी असते किंवा बोलण्याची इच्छा असते पण बोलू शकत नसतो. पण हेच आहे की जे मला वाटतं पठाण साहेबांनी आपल्याला अगदी मूक याच्यामध्ये सगळे संदर्भ आपल्याला त्यांनी सांगितले. आज मला असं वाटतं की जीवनामध्ये आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही एकदा केव्हा तरी नवीन करत असतो. म्हणजे काय, बाळ जन्माला येतं, बाळ जन्माला आल्यानंतर पहिल्यांदाच जेव्हा ते जेवण करतं तर आपण त्याचा एक कार्यक्रम ठेवतो, त्याला जेवू घालतो, त्याला चांगल्या एक हे करतो. त्याच्यानंतर त्याची पहिली शाळा असते, तो त्याचा पहिला दिवस असतो शाळेचा. त्यानंतर माध्यमिक, प्राथमिक सगळ्या शाळा होतात, कॉलेज, त्यानंतर मग तो नोकरीच्या शोधात निघतो.
जीवनाचा एक टप्पा त्याचा संपतो, साधारण 20, 22, 23 वर्ष, 25 वर्ष, 26 वर्ष तो शिकत असतो. प्रत्येक दिवस हा त्याच्यासाठी एक वेगळा पाऊल टाकणार असतो. तर ह्या दोन्ही मधला याच्यातून आपण काय घेऊन जातो, तर ते आहे एक आपल्याला मानसिक समतोलता आपल्यामध्ये येते, एक मॅच्युरिटी तोपर्यंत आपल्यामध्ये आलेली असते, एक आपण आपले जे संसार उभा केलेला असतो तो कुठेतरी सेटल झालेला असतो. आणि अशा याच्यामध्ये आपण ह्या गेटच्या बाहेर पाऊल टाकतो. परकेपणा येणार नाही नक्कीच, पण आता उद्या उठून मला डबा बांधून पुन्हा इकडे यायचं नाही ही भावनाच मुळात अतिशय एक दुःख किंवा देणारी नक्कीच आहे माझ्या मते. तर मी तेच सांगेन, आपल्या सगळ्यांना केंजळे सरांनी खूप छान सांगितलेलं आहे की आपल्याला ज्या काही रकमा मिळतील त्या सेफ पद्धतीने आपण इन्व्हेस्ट केल्या पाहिजेत. डोळे बंद करून कुणावर विश्वास ठेवायला नाही पाहिजे. आणि आता इथून पुढे जे आपण नाही केलं, आपली खूप इच्छा होती की मला एक्सरसाइज करायचं आहे, योगासनं करायचं आहे, मला पेंटिंग करायचं आहे, मला डान्स करायचा आहे, मला फिरायचं आहे, खूप काही गोष्टी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पती पत्नी यांनी एकमेकांना वेळ देण्याची ही योग्य वेळ आहे. एकमेकांना पुन्हा समजून घेणं म्हणजे आता पुन्हा काय जे आपण जन्मल्यानंतर केलं होतं पहिला घास, त्याच पद्धतीने आता इथून पहिली सुरुवात आपण पुन्हा एकदा नवीन करणार आहोत जीवनाची. आणि मला खूप आनंद होतो की महानगरपालिकेने 2004 पासून ही संकल्पना राबवली आहे आणि एक जो सगळ्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, जे कोणी असतील त्यांना जो हा शेवटच्या दिवशी त्यांचा सत्कार केला जातो, त्यांच्याबद्दल दोन शब्द जे बोलले जातात, हा एक मनाला हुरूप देणारी गोष्ट असते. आपल्या संस्थेने आपलं तोंड भरून कौतुक करणे ही खूप मोठी गोष्ट असते. तुम्ही कुठल्याही पदावर असा, कुठलंही काम करा, आपण आज जी सिटी आपल्याला दिसत आहे, जी 20 वर्षापूर्वी नव्हती, ती सिटी कोणी उभी केली आहे तर हे पुणे महानगरपालिकेच्या लोकांनी उभी केलेली सिटी आहे. आज गावाकडून जो लोंढा वाहतो आहे सिटीकडे, तर हा उभा कोणी केलेला आहे? जे अट्रॅक्शन आहे पूर्ण भारताच्या पाठीवर पुणे हे शहर प्रत्येकाला नोंद आहे आणि हे उभं जे कोणी केलं असेल तर पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी यांनी उभं केलेलं आहे.
पठाण साहेबांबद्दल दोन शब्द बोलते की आमच्या कामाच्या निमित्ताने बऱ्याच वेळा भेट झाली. त्यांची कामाची पद्धत म्हणजे असं नाही की कुठल्या तरी एक कुणाला तरी काम असाइन करायचं आणि फाईल घेऊन डिस्कशनला पाठवायचं, तशा पद्धतीने नाही. संपूर्ण अभ्यास करायला लावायचा, स्वतःच पहिले केस समजून घ्यायची आणि त्यानंतर डिस्कशनला यायचं. कोर्टामध्ये सुद्धा अतिशय तत्परतेने त्यांनी केसेस हँडल केलेले आहेत. मला खूप आनंद होतो की असे तत्परतेने काम करणारे आणि अगदी खाचाखोचा महानगरपालिकेतल्या बारीक सारीक गोष्टी आणि जे तुमचं ड्राफ्टिंग असतं सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं ड्राफ्टिंग हे तुमचं what you R, तुम्ही काय आहात आणि how you R working, ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या ड्राफ्टिंगमधून रिफ्लेक्ट होत असतात. तर साहेबांची निवेदनं ही वाचण्यासारखी होती, त्यांचा अभ्यास हा वाखाणण्यासारखा आहे. तसंच फड साहेबांचे सुद्धा आमची केसेसच्या दरम्यान बऱ्याच वेळा भेट झालेली आहे. तर खूप चांगलं काम यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. आपला जरी काही मला वाटतं जे रिटायर आज 32 कर्मचारी आपले रिटायर होत आहेत, आपला मला वाटतं कुठल्या ना कुठल्या केसच्या संदर्भात संपर्क आलाच असेल. प्रत्येकाने खूप छान काम केलेलं आहे.
खरंच मॅडमनी खूप सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि खरोखरच ह्या पुणे महानगरपालिकेचा झेंडा जो यशोवैभव गाथा आहे याच्यामध्ये प्रत्येक अगदी वर्ग 1 ते वर्ग 4 जास्त करून आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचा खरं तर खूप सिंहाचा वाटा असतो. कारण एक दिवस जरी आमचे कर्मचारी तिथे गेले नाही तर त्या पूर्ण भागाची एक वेगळी शोभा निर्माण झालेली असते. म्हणून त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणं तेवढंच गरजेचं असतं की जेवढा 1 आणि 2 खरं तर अधिकाऱ्यांचा असतो. आणि मॅडमनी थोडंसं झाल्यामुळे वातावरण थोडंसं खरंच खूप म्हणजे गंभीर झालं आहे, परंतु गंभीर होऊन काही उपयोगच नाही. आपण रिटायर होणार आहोत, हे नवीन जोमानं पुन्हा आपल्याला एकदा म्हणजे नोकरीची गाडी पुन्हा जोमात चालवायची आहे. चला तुमचं थोडंसं हलकं फुलकं एक वातावरण करते आणि आपण आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरू करू. पण चेहऱ्यावर सगळ्यांचे हसू राहू द्या. बघू म्हणजे दोन ओळी तुमच्या किती पण म्हणजे परिणाम करतात. तुम हसते हो तो लगता है हसता है संसार. टाळ्या वाजल्या तर बरं होईल. तुम हसते हो तो लगता है हसता है संसार, तुम हसते हो तो लगता. जोपर्यंत समोरचा ऑडियन्स दाद देत नाही तोपर्यंत तीच ओळ, तीच ओळ पुन्हा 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 ऐकवत राहणं. बघा, म्हणजे तुम्हाला तुम हसते हो तो लगता है हसता है संसार, तुम हसते हो तो लगता है हसता है संसार, तुम्हें कैसे ना करते प्यार तुम्हें. आणि याचबरोबर आपण समारोपाकडे वळणार आहोत. अर्थातच व्यासपीठावरती पवार असल्यानंतर त्यांच्याशिवाय कधीही कार्यक्रमाचा समारोप होत नाही. जयंत सर पवार यांना या ठिकाणी मी पाचारण करते आणि आपण यानंतर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. या सर.